पिंटू वगैरे सोन्या आणि अक्षय दुबले काननवाडी यांचा स्टार वशा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. शंकरांना घोगरे मिरज यांचा सरपंच हनुम्या आणि आज पहिल्याला बैल आहे टोपता त्यांचा बंड्या. आज बंड्या ब गटातनं जनरलला पळणार आहे आणि हा हनुम्या जनरलचा जनरललाच पळणार आहे. गाडीवर कोण आहेत? गॅस्को. गाडीवर गॅस्को आणि बबलं चिंचणी दादू त्यांनी बसणार आहे. आणि टोपता त्यांचा बंड्या ह्यो पलीकडे आहे तो. आणि मधला बैल कोणाचा? तो घोडा बैलाला पळणार शंकरानंदा ना? शंकरानंदचा काय नाव त्याचं? राम्या. शंकरानंदचा राम्या तो पण तो आज घोडा बैलाला पळणार आहे. टोपता त्यांचा बंड्या आणि पैऱ्याला बैल आहे शंकरांना घोगरे यांचा हनम्या, तो पलीकडे आहे बैल. पोमाजी मामांचा भुजार छब्या, छब्याच नव्हती हो?
हो छब्या का पाहिजे ती.
भुजार पाहिजे हा? चोपडे सरकार हरण्या तो पहिला आणि तो दुसरा तो पहिल्या पलीकडला विजय सराटींचा नाग्या आणि तो पलीकडली गाडी
विजय सराटे नाग्या. मराठी विजय सराटे चिमण्या.
तो सराटी चिमण्या आली मधला आणि पलीकडला
हा. चोपडे सरकार वाशा.
चोपडे सरकार वश्या. भिल्लवडी पिंटू शेख काय आणि बैलाचं नाव कशी आहे? तो गण्या, तो हरण्या. गाडी कुठे सुटते? वर खाली जनरल बघाटाला. आणि गाडीवर कोण आहे त्याचं? राहुल चौगुले भिल्लवडी. घोडागाडीची गाडी आहे. पै कंकणवाडी वश्या.
कंकणवाडी वश्या. वश्या.
आणि ह्यो पैऱ्याचा बैल पैजा.
पाहिजे.
मालकाचं नाव आहे त्यांच्या? मालकाचं नाव?
मालक.
हां,
मालक हे सर्व.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
राजू मुरा.
बघटाला. कलाजे आणि अनिल मासाळ दुसरा आदतच सुटणार ना? आदत गटात. आणि गाडीत कोण बसणार? तुकाराम मुलगे. गाडी कोणाची?
शांतीनाथ आडमुठे दुधगाव.
शांतीनाथ आडबोटे. बर, कुठला ह्यो काय?
ह्यो हिरा दुधगाव हिरा आणि तो संदीप माने दानोळी.
बुधगाव हिरा दानोळी. त्या बैलाचं नाव काय?
छब्या.
छब्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
ब गटात.
बघटा. गाडीवर कोण आहेत?
अमर गाडीवान गॅस्को दानोळी.
गॅस्को बसणार आहे.
हा.
आता गाडी कोणाची?
गाडी खोत सरांची, गडहिंग्लज.
खोत सर गडहिंग्लज. सरांचं नाव?
अशोक गुंडोपंत खोत.
अशोक गुंडोपंत खोत.
गुंडोपंत खोत.
मग गडहिंग्लज. बैलांची नावं कशी आहे?
ह्याचा अन्या आणि त्याचा सोन्या.
ह्यो अन्या आणि तो पलीकडला सोन्या.
ह्यो ह्यो अन्या, ते सोन्या.
तो अन्या पलीकडला सोन्या. गाडी तिकडे अं, क- कुठल्या कुठल्या मैदानाला पळते?
गाडी दोन्ही डांबराला माळा दोन्हीकडे पळते.
दोन्हीकडे पळते. आणि अं, आतापर्यंत तिकडे कुठे?
ही अत्तरगीला पडलं तर परवा परत अं, म- कुठलंही आपलं एकावन्न हजारचं अनेक मैदान झालं हुक्केरीजवळ, तिथं पडलं तर वसगड्या हे वयोड्याला पळवलं तर
हंसनाळा, वळिवड्याला बऱ्याच ठिकाणी पळले म्हणा ती.
वयोड्याला चार झाली ती गाडी.
बरं. आणि आता आज गाडी गाडीवर कोण आहे?
गाडीवर पल्लू आडी आणि गडहिंग्लज अण्णा.
शुभम पाटील शिरटी घोडा बैलाला गाडी पळणार आहे. बैलाचं नाव काय? बैलाचं नाव छब्या. आणि पैराला घोडं कुठला आहे ते? सचिन काका शिरोळ सोन्या शिरोळ. अं, हे गाडीवर कोण आहे? जास्को दानोळी. उमाजी मामांचा भुसार पाहिजे आणि हो बाळू नाईक. बाळू नाईक
बारका बाळू, बारका बाळू नाही.
बारका बाळू नाईक. ह्या बैलाचं नाव काय? बंड्या.
बंड्या.
बंड्या. गाडी वर सुटणार आहे?
हम्म, नाही बघत.
बघायला सुटणार आहे. आणि गाडी कोण आणणार आहे?
रुपेश पाटील गुंडेवाडी.
रुपेश पाटील गुंडेवाडी. आता गाडी कोणाची?
पोपट बारगाली शिवनावाडी.
पोपट बरगाळी शिवनगड. बैलाचं नाव काय?
फुल्या.
बोल्या. बैल कुठल्या गटात सुटणार आहे?
जनरल घोडा बेला.
घोडा बैलाला. पण पैऱ्याला घोडं कुठला आहे?
गोड जांभळी जाय.
जांभळीच कोणाचं?
पवन जांभळी.
प पवन जांभळी त्यांचं घोडा. आणि या गाडी या गाडीत गाडी म्हण
अमोल हवालदार इचलकरंजी.
अमोल हवालदार इचलकरंजी.